जगायचं कसं? सरकारनं मार्च महिन्यामध्ये प्रति लिटर 5 रुपये अनुदान द्यायचा निर्णय घेतला, परंतु त्याला नियम आणि अटी एवढ्या घातल्या की जेणेकरून सरकारला नेमके पैसे द्यायचे आहेत काही लाभार्थींना वगळण्यासाठी ज्या नियम अटी केलेल्या आहेत, हा संशय यावा अशा प्रकारचे नियम आणि अटी एवढ्या क्लिष्ट करून ठेवल्या. आता बजेटमध्ये सरकारनं जाहीर केलं की आणि 5 रुपये देऊ, परंतु मग मधल्या काळातलं काय? आणि हे 5 रुपये तर 1 जुलैपासून मिळणार होते, अजून आज 2 जुलै, काहीच त्याची तजवीज झालेली दिसत नाही. आणि आज आमची मागणी आहे की 40 रुपये दर मिळाल्याशिवाय दुधाचा धंदा हा परवडत नाही. त्यामुळे एक तर सरकारनं 40 रुपयाचा हमीभाव द्यावा, अन्यथा आम्ही आता गप्प बसणार नाही. सोमवारपर्यंत आम्ही वाट बघू, सोमवारनंतर आंदोलनाची तीव्रता वाढवू. वेळ प्रसंगी मुंबईला जाणारा दूध पुरवठा सुद्धा रोखल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही, कारण आम्हाला माहित आहे मुंबईचं नाक दाबल्याशिवाय सरकारचं तोंड उघडत नाही.
दुग्ध विकास मंत्र्यांनी बैठक घेतली, त्या बैठकीला आपण होतात का किंवा काय करत?
एक तर दुग्ध विकास मंत्र्यांनी कधी बैठक घेतली हे मला माहित नाही, मला तरी काय बैठकीला बोलावलं नव्हतं आणि बैठकीमध्ये काय झालं हेही माहिती नाही. आणि मग केवळ काही वृत्तपत्रामध्ये बातम्या आलेल्या आहेत की मुख्यमंत्री निवेदन स्वीकारतायत, काही लोक निवेदन देत आहेत, म्हणजे उभ्या उभ्या असं काय दुधाचा दर ठरतो का? तेव्हा हा सगळा फार्स आहे, लोकांना मूर्ख बनवण्याचा आहे. आता शेतकऱ्याला थेट आश्वासन पाहिजे, थेट हमी पाहिजे की आम्हाला दुधाचे 40 रुपये मिळणार.